कोलेकोपरकरांचा 4x4 चिक्या आहे. तिकडे ताळेकरांचा वाजवल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, सुंदर गडामध्ये सुंदर लढत सुरू झाले.
गाड्या सुटल्या बघा.
बघा कसा धुरला उठतोय मैदानाच्या आतमध्ये. जिगर बाज त्याच्यावरती बसणारा मर्दानी जोके.
कसा धुरला उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
भारी सुंदर लढत लढत आहे मैदानाच्या आतमध्ये.
सुंदर लढत होते.
बघा.
सुंदर लढत, सुंदर लढत.
प्रयत्न सुरू आहेत, प्रयत्न सुरू आहेत आणि निर्वाज वर्चस्व आहे मैदानाच्या आतमध्ये. कुलाल ड्रायव्हर आंबेशूकर.
आत्ताच्या शर्यतीमध्ये डाईस आहे देणार.
बिंजोरच्या गुलालाचे मानकरी हे गावदेवी प्रसन्न, आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर रलोपाटे आडवली कल्याणकरांचा मथुर पळाला आणि तुळजाभवानी प्रसन्न कुमार पिंज अतिशय पाटील यांचा आदब किंग पळाला सुंदर मैदानाच्या आतमध्ये. गाडी पुकारली, 4-5 वेळा पुकारली. आणि लव माता प्रसन्न तीर्था रुपेश शेठ मुंगाजी शर्वागो पौले पनवेल फक्त बैलजोडी साईड. यशोमाता प्रसन्न कुमारी तीर्था रुपेश शेठ मुंगाजी ओवले पनवेल फक्त बैलजोडी साईड डावी. 2 बादला 1, 2 बादला 1 गोंडा होते त्यांना ह्या ठिकाणी.